अ, भारताला स्वातंत्र्य मिळून सात शहात्तर सत्याहत्तर वर्ष झाले. शहात्तर सत्याहत्तर वर्षामध्ये एकच घराणेशाही एकच घराणेशाही आता नानाभाऊंनी हे सांगितले तशा प्रकारे एकच घराणेशाही चालत होती. आज कुठंतरी आम्ही स्वातंत्र्य झालो आणि भारताच्या संविधानाप्रमाणे कोणत्याही माणसाला इलेक्शन लढण्याचा अधिकार असतो, तो लढण्याचा अधिकार आज आम्हाला मोकळं झालेला आहे. चांगलं वाटते आज.
तर तुमच्या समाजाप्रती तुम्ही आमचं तुमचं काय योगदान सांगताल आजपर्यंत तुमच्या मतदारसंघात?
मी मी जर बघितलं गेलं तर बंजारा समाजामध्ये मागील सतरा वर्षापासून अविवाहित राहून मी फक्त भोकर मतदारसंघ किंवा नांदेड जिल्हा नाही तर महाराष्ट्र नाही, तेवीस राज्यामध्ये संघटन जोडण्याचं काम केलेलं आहे आणि अविवाहित राहून निस्वार्थ भावनेनं कोणती आशा अपेक्षा न बाळगता समाजासाठी समर्पित भावनेनं काम केलेलं आहे.
आज तुम्ही तुमच्या समाजासाठी अ, त्याग केलेला आहे, अविवाहित राहिलेला आहात, तर तुमच्या समस्या काय असतील समाजाप्रती आतापर्यंत काय असतील?
समाज एका समाजच नाही, शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित, O B C, S C, S T, open ह्या सगळ्या लोकांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मी बाहेर पडलेला आहे.
आज काँग्रेसकडे आपण दावेदारी केलेली आहे, तर तुमची काय अ, प्रतिक्रिया असेल?
हां, आता पक्षाने जर माझ्याकडे जर हे केली, मी आतापर्यंत कोणत्याही पक्षाचा झेंडा हाती घेतला नव्हतो.
जबाब
पहिली वेळेस नानाभाऊ पटोले यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या नेतृत्वावर एक विश्वास ठेवून मी एक त्यांचा झेंडा, काँग्रेस पक्षाचा झेंडा हाती घेतलेला आहे आणि त्यांनी जे बी माझ्यावर स जबाबदारी सोपेल मी ते जबाबदारी स्वीकारायला तयार आहे.
भोकर मतदारसंघामध्ये मतदारसंघाने एवढं अ- अशोकराव चव्हाण यांना आत्तापर्यंत प्रेम दिला तरी अ, सोडचिठ्ठी दिलेली आहे काँग्रेसला, त्याबद्दल आपण काय सांगताल भोकर?
आता अशोक चव्हाणाबद्दल काय सांगायचं? अशोक चव्हाण नाही, तो आदर्श चव्हाण आहे. हा, त्यालाच त्यांच्याबद्दल काय बोलायचं आहे? आणि त्यांना दाखवून दिली ना, जनताच दाखवून दिली ना, त्यांच्याबद्दल जे माणूस संपतोय त्याबद्दल बोलणं हे चुकीचं आहे.